उत्तर भारतासह संपूर्ण देशात सध्या कडाक्याची थंडी पडली आहे. त्यामुळे नागरिक थंडीपासून वाचण्यासाठी सर्व प्रकारच्या उपाययोजना करत आहेत. दुसरीकडे या कालावधीत अनेक मुहूर्त असल्यानं देशभरात लग्न सराई सुरू आहे. मात्र या कडाक्याच्या थंडीमुळे छत्तीसगडमध्ये झालेलं एक लग्न मोडलंय. वधूवर सोबत वेळ घालवत असताना काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. झारखंडच्या जगप्रसिद्ध द्वादश ज्योतिर्लिंग बाबा वैद्यनाथ धाममध्ये अर्णव नावाच्या मुलाचं लग्न अंकिता नावाच्या मुलीशी होणार होतं. दोन्ही पक्षांच्या संमतीनं हा विवाह एका खाजगी गार्डन कॅम्पसमध्ये होत होता. थंडी असूनही सर्व काही उत्साहात सुरू होतं. लग्नाआधीचे सर्व विधी वेळेतही पूर्ण झाले होते. सुरुवातीला दोन्ही पक्षांच्या भेटीचा कार्यक्रम झाला. त्यानंतर वरमालाच्या विधीसाठी मोकळ्या आकाशाखाली स्टेज बांधण्यात आलं. तिथेच वधूवर एकमेकांना वरमाला घालणार होते. त्यानंतर सर्वजण लग्न मंडपात पोहोचले. जेवणानंतर वधूवरही मंडपात आले. त्यानंतर भटजींनी विवाह विधी सुरू केला. दरम्यान अचानक नवरदेव बेशुद्ध पडला. नवरदेवाचं अंग थंड झालं होतं. घरच्यांनी घाईघाईनं नवरदेवाला खोलीत नेलं आणि त्याचे हातपाय चोळायला सुरुवात केली. त्यानंतर जवळच्या डॉक्टरांना बोलावून आणण्यात आलं. थंडी कमी होण्यासाठी नवरदेवाला सलाईन आणि इंजेक्शन दिलं. सुमारे एक ते दीड तासानंतर नवरदेवाची प्रकृती सामान्य झाली. त्यामुळे तो पुन्हा मंडपात बसण्यास तयार झाला. मात्र वधूनं फेरं घेण्यास स्पष्ट नकार दिला. वधूनं सांगितलं की मुलाला काही आजार आहे, त्यामुळे ती त्याच्याशी लग्न करणार नाही. वधूचा संशय वाढला, कारण सहसा नवरदेवाच्या लग्नाची वरात ही त्याच्या घरात, परंतु वधूच्या पक्षाला वराच्या घरी बोलावून एका खाजगी बागेत लग्न केलं जात होतं. दोन्ही पक्षातील वाद वाढत जाऊन पहाटे पाच वाजले. त्यानंतर हे प्रकरण पोलिसात गेलं आणि या प्रकरणाची माहिती मोहनपूर पोलीस ठाण्यात देण्यात आली. याबाबत माहिती मिळताच मोहनपूर पोलीस ठाण्याचे पथक तिथं दाखल झालं. पोलिसांनी दोन्ही पक्षांना समजावून सांगितलं, मात्र कोणताही मार्ग निघाला नाही. सकाळी आठ वाजेपर्यंत बोलणी न झाल्यानं अखेर नवरदेव वरात घेऊन घरी निघून आला, तर वधू पक्ष भागलपूर बिहार येथील त्यांच्या घरी परतला.